तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पुण्यामधील राजगुरुनगर येथील दोघी बहिणींसोबत झालेल्या अत्याचार घटनेच्या निषेधार्थ निपाणीत एल्गार मोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन, सर्वपक्षीय नेत्यांचा पाठिंबा. या जन आक्रोश रॅलीची सुरुवात पार्वती कॉर्नर येथून करण्यात आली. नंतर जुना पीबी रोड मार्गे ही रॅली संभाजी सर्कल येथे आल्यानंतर मानवी साखळी करून नराधमांना फाशीची शिक्षा द्या व पीडित कुटुंबांना न्याय द्या अशा घोषणा देऊन नागरिकांनी परिसर दणाणून सोडला. त्यानंतर नगरपालिका आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून तहसीलदार कार्यालयापर्यंत रॅली काढून निपाणी तालुक्याचे तहसीलदार मुजफ्फर बळीगार यांना यासंबंधीचे निवेदन देण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ निपाणीतील भटक्या विमुक्त जाती, गोसावी डोंगरी गरासिया संघ, परिवर्तनवादी संघटना, विविध दलित संघटना, गोसावी समाजाचे नेते गणू गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली जनाक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर निवेदन देतेवेळी निपाणी समाजातील संपूर्ण गोसावी समाज, परिवर्तनवादी संघटना, विविध दलित संघटना, सर्वपक्षीय नेते मंडळी, सर्व समाजातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर ही घटना या देशातल्या सगळ्यांच्या सन्मानाची आहे, सगळ्यांची अब्रू वाचवण्याची आहे आणि ती लढाई आपल्याला रस्त्यावरती लढावी लागणार याचं निदर्शक म्हणून हा मोर्चा काढलेला होता. दोन दिवसापूर्वी फक्त नियोजन केलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं केवळ निपाणीच नव्हे तर निपाणी परिसरात ग्रामीण भागातून सुद्धा आमच्या गणूच्या संघटनेचे सगळे लोक आले. विशेषतः एक लक्षात घ्या की महिला मोठ्या संख्येनं आल्या हे मला समाधानच वाटतं. तर आपल्याला कसं आहे की एखादी घटना घडल्यानंतर मेणबत्त्या पेटवायची आणि निषेध करायचा ही परत प्रथा पडलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त शो बिझनेस असतो, फक्त दिखाऊपणा असतो, मनापासूनची भूमिका नसते. उन्हातानामध्ये आमच्या गोसाई समाजाच्या, दलित समाजाच्या, शूद्र समाजाच्या इतक्या महिला घोषणा द्यायला आल्या, हे खरं अर्थानं निपाणीच्या परिवर्तनाचं लक्षण आहे. त्याबद्दल त्या महिलांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की या या आमच्या घटनेच्या निषेधात जो मोर्चा निघाला त्या मोर्चाला सगळे आमदार, खासदार, सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी, नगराध्यक्ष, नगरसेवक सगळे आलेले. म्हणजे आता या सगळ्या लोकांनी आपलं मतमत व्यक्त केलं, तर आता मला आमदाराचा फोन आला होता, त्यांचा पण पाठिंबा मी जाहीर करतो. आणि म्हणून एक लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला की मित्रांनो, ही जी लढाई आहे मानवतेच्या संदर्भातली ही संपलेली नाही. घटना दिली बाबासाहेब आपल्याला, त्या घटनेचं अवमूल्यन दररोज व्हायला लागलेलं आहे.
आणि म्हणून जर आम्हाला या लोकशाहीमध्ये मानाने जगायचा अधिकार मिळवायचा असेल तर तो हक्काने मिळवला पाहिजे, संघर्षाने मिळवला पाहिजे. तुम्हाला मोठा त्याच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. त्यासाठी आपण सगळेजण आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा संयोजक म्हणून आभार मानतो. आणि हे जे निवेदन द्यायचं आहे, महत्त्वाचं निवेदन, त्या निवेदनाचं वाचन अविनाश माने करतील. आणि गणू
पीडितांना न्याय. आज हे जे जनआंदोलन आहे तो प्रत्येकाचा आक्रोश आहे आणि हे एका स्त्रीत्वाचा अपमान आहे. इथं कुठला जाती, धर्म, प्रांत किंवा कुठला पक्षाचा विषय नाहीये. एका समस्त स्त्री जातीचा जो अपमान झालेला आहे त्याच्यासाठी हा न्याय मागायला आम्ही इथं आलेलो आहे. आपल्या भागाच्या लाडक्या आमदार शशिकला जोले वहिनीजी यांनी सुद्धा ह्या पूर्ण ह्या प्रकरणाचा जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांचा सुद्धा या मोर्चाला पूर्ण पाठिंबा आहे. आणि ह्या ह्या प्रकरणात कुठला पक्ष, कुठला प्रांत आणि जाती नसून फक्त न्यायासाठी आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि तो न्याय आपल्या सगळ्यांना मिळालाच पाहिजे. ती माझी पूर्ण मागणी तहसीलदार साहेबांच्याकडे आहे आणि आपण ते मिळवूनच दाखवायचं, एवढं सांगून मी थांबते.
बोलो भगवान बुद्ध की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा बसवेश्वर महाराजांचा, भाऊ साहेबांचा. संघटनेच्या सर्व कार्य कार्यकर्ते एकत्र येऊन, विविध राजकीय पक्षाच्या सर्व नेते मंडळी एकत्र येऊन आज जे काय गोसावी समाजाच्या गणू गोसावी गोसावींच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण मिळून आज तहसीलदार ऑफिस समोर माननीय तहसीलदार साहेबांना जे झालेल्या अन्यायाविरुद्ध आपण हे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. आपल्याला सगळ्याला माहिती आहे आणि पेपरमध्ये आपण सगळेजण वाचलेलं आहे की गोसावी समाजातील अल्प मुलीवर, दोन मुलीवर जे काय अन्याय झाले त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जे काय दोन मुलीवर राजगुरुनगरमध्ये जे काय झालेलं आहे त्याचा आम्ही सर्व निपाणीकर लोक, सर्व दलित संघटनेचे नेते, सर्व सर्व पक्ष नेते सगळेजण एकत्र निषेध करतो आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्यांना फाशी व्हायला पाहिजे. त्यांना त्या मुलीचं त्या मुलीच्या घराला त्यांना न्याय द्यायला पाहिजे, त्यांच्या घरातल्या लोकांना नोकरी द्यायला पाहिजे, त्यांना आर्थिक सुविधा द्यायला पाहिजे. आणि ते ह्या निवेदनमध्ये ते जे काय लिहिलेलं आहे ते सगळंच वाचून दाखवतात. तोपर्यंत सिनियर सिनियर साहेब दोन मिनिटं.
ज्या पीडित मुलींच्या वरती अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे, यासाठी जन आक्रोश मोर्चासाठी सर्व पक्षीय नेते या ठिकाणी निपाणी उपस्थित आहेत, सर्व पक्षीय संघटना उपस्थित आहेत. पण ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे तिथल्या सरकारला आमचा इशारा आहे की कुठल्या पक्षाचं सरकार आहे आम्हाला माहित नाही, पण आंबेडकरी जनतेवर जर अन्याय झाला तर आम्ही शांत बसणार नाही. प्रत्येक आंबेडकरी समाज, प्रत्येक बहुजन समाज रस्त्यावर उतरेल आणि याचा मोठ्या प्रमाणात आंदोलन घडेल. त्या पीडिताला न्याय मिळाला पाहिजे असं मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या बेळगाव जिल्ह्याच्या वतीनं विनंती करतो आणि तहसीलदारांना निवेदन देण्यास.
पुणे येथे एका गोसावी समाजाच्या एका कुटुंबावर मनुष्याला काळीमा फासणारी एखादी एक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये सात आणि आठ वर्षाच्या ज्या मुलीवर एक परप्रांतीय युवकाने घरात कुणी नसलेला फायदा घेऊन त्या दोन मुलीवर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येच्या निषेधार्थ आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोसावी समाज पेटून उठलेला आहे आणि त्या समाजाला, त्या कुटुंबाला त्या त्या हत्येचा निषेधार्थ करण्यासाठी आम्ही कर्नाटकमधून देखील निपाणी तसेच आजूबाजूच्या सर्व गावांच्या गोसावी समाज हा एकवटलेला आहे. आणि आमची फक्त एकच माटी आहे, या भरकटलेल्या गोसावी समाजाला एक अन्न वस्त्र निवारा हे तर मिळवायला कष्ट करावं लागतंच, परंतु ह्याच्या नंतर आम्हाला सुरक्षाची देखील आज मागावी लागणार आहे. ही ही गंभीराची गोष्ट आहे. तर मी या शा या मोर्चाच्या वतीने सर्व तुम्ही परिवर्तनवादी संघटनेच्या वतीनं, या गोसावी समाजाच्या वतीनं हा आज या मुलीला, या कुटुंबाला आणि या समाजाला एक न्यायाची वाचा फोडण्यासाठी तुम्ही आपण एकवटलेला आहात.
समस्त भटक्या विमुक्त जाती व गोसावी डोंगरी गरासिया संघ व विविध दलित संघटना निपाणी यांच्या वतीनं जे निवेदन माने सरांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेलं आहे ते निवेदन आता हे मी वाचून दाखवणार आहे. व
आज मोर्चा असे आपण हे काढलेला आहे, तर आमच्या मुलींवर बलात्कार करून निहत त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. खेड तालुक्यात राय राजगुरुनगर येथे ते हे झाले, हे बलात्कार करून त्या आरोपीनं त्यांना खरंच खाऊन टाकलेलं आहे. त्याचं आणि आम्ही निश्चित तिथं करत आहोत. आणि सर्व पक्ष, सर्व धर्मीचे लोक आम्हा तरी आमच्या समाजाला सपोर्ट सहकार्य केलेलं आहे, त्याचा मी धन्यवाद करतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.